अरे मी घरी काम नाही करत, इथं मला शिव्या घालते.
पोरांची पार्टीची तयारी चालली आहे जोरदार. कांदा विंदा कापण्यापासून तयारी. आता बघा घरी कधी कांदा कापत नाही, इथं बरोबर कांदा कापा बसलाय. हा बरोबर ना? मग साई बघा काय करतोय, डोळे झोमतायत त्याचे कांदा कापते म्हणून. इकडे बघ, रडतोय रडतोय, पार्थ पण रडतोय.
इकडे सगळे रडत आहेत.
रुपया. अरे पोरांचा कांदा कधी व्हायचा कापून बघ.
कधी कांदा कापणार तुम्ही?
हा अरे जेवणाचा टाइम व्हायला आला आता, मग किती वेळ झाला?
अरे जेवायचं तरी 8 वाजले इथं.
पटापट पटापट चला, आचार्य येतोय तोपर्यंत त्यांना सांगितलं काम करा ना, काम करा ना, म्हटलं काम करून ठेवा.
आचारी कुठे आहे? मेन आचारी.
आज आमच्याकडे चिकन पार्टी. तर चिकन पार्टीसाठी आमची हंटर लोक सगळे इथं जमा झालेले आहेत मुलं. इथं चूल वगैरे मांडलेले आहे बघा, पातेले वगैरे मस्त धुतले आहेत कडक, लाईट लावली इथं. आणि आता आमचा कुक येतोय राकेश. राकेश गेलाय जरा 2 मिनटं कामासाठी, तो आला की लगेच पुढचं काम सुरू होईल. कांदा कापते एवढा, बापरे, डोळे आता पाण्याने भरले एकदम जाम. तिकडे रुपया बघा आमचा फाटी कसली फाडतोय, चावून काढतोय चावून, चपाचप लावा ताकद. काय रुपया
असा असा लावाचा बस काय.
कांदे कापून कापून रडायला आलो बापरे. आता आमचा गुड्डे शेट पण रडतोय कांदे कापून. किती कांदे कापलेच रे? 5 कांदे कापला नाही, एवढा रडतोय जसा काय 50 कांदे कापले बघा.
कांदे पण मोजतोय, कांदे मोजले.
<laughs> कांदे मोजून मोजून कापतोय रोज. आणि तिकडे बसलाय निनाद कॉपरवर एकदम टोमॅटो कापायला. नाही ना आपण कॅटरस वाले असून आपण गुलाबाचा फुल काढला असता. बाळाला टोमॅटो मध्ये गुलाबाचा फुल पाहिजे तो बघ दाखव जरा.
गुलाबाचा फुल करायला मी सांगतोय मेहुलला, तर मेहुल आता गुलाबाचा फुल करून दाखवतो तुम्हाला.
मी अरे कोबीचा फुल दाखवतो म्हणून तुला.
गण्या कांदा इकडं.
ए हा उरलाच नाही.
अरे आडवी आडवी.
आज आपली इथं पार्टी चालू, इथं झाले चिकन राईस पार्टी, त्यासाठी तयारी. टोमॅटो कांदा कापलेला एवढा, काकडी,
आपण उभा राहणार
फुकटचे पैसे भेटतायत.
अजून इथं पण टोमॅटो आहे, पापड आणले, मसाले, तेल आणलाय,
आपल्याला निवडून नाही आलं चालेल.
आपण आपल्या बरोबर
भारीतला टायगर राईस आहे 5 किलो. आणि बाळा त्यांना काहीतरी आयडिया देतो. कसा कसा कापा सांगायचं?
असा घ्यायचं, सुरीचा टोप टाकायचं, असंच कापायचं फास्ट एकदम.
हा फास्ट एकदम का? हा.
उद्या वेळाच कापतोय.
आणि हे काकड्या कापा सांगितल्यात, पण काकड्या आता गायब होतील. त्या अशा अशा करायच्या आणि तोडायच्या. हे तोडून दे मला आता, सगळ्या संपल्या. बघितलं, कॅमेऱ्यामुळे एक तरी भेटली, राहिले बिना काकडीचे.
ठीक आहे कापला
<laughs>
भेटली.
राजू तुला
भेटली.
हे भेटली ना सगळ्याला भेटली.
बाकीच्या बंटीकडं आता लाकडं गोळा करतोय, चूल पेटवायला लावतोय आता.
त्याला नको आहे. गण्याला उपवास आहे.
मग चुलीला रे चूल पेटवते.
डेंजर माणूस आलाय.
आणि
चला, ऑइल आलेला आहे. अशा प्रकारे चूल पेटली.
शेटची गडबड बघाय पापड भाजायची.
ते आई गाड्या मला येतात.
अजून आग नाही भेटले ना, पापड भाजायचा झाला. मसाला पापड काय? हा, मसाला पापड करायची तयारी.
ए काय देत नाही, एक कांदा.
चिमटा आहे बघ.
त्यांनी तर पापड बनवलाय. कुठला पापड आहे?
मसाला पापड.
मसाला पापडात पापड कमी आणि मसालाच जास्त झालाय.
चुलीवरचा मसाला पापड.
चल जरासं तिखट टाक अजून.
थोडा तिखट टाक ना त्याच्यावर.
हो ते झणझणीत मसाला पापड.
थांबला पाहिजे रे.
हा मग राईस झाला जास्त, पातीला पडलाय छोटा आणि आता पातीलासाठी दुसरा पातीला काढते पटापट.
अथर्व घे इकडे वाढ वरती.
दोन पातीला आहेत ऑलरेडी छोटे, पण त्यात राईस जास्त होते, तो बाहेर होईल ओव्हर. तर दुसरा आणला त्यांनी.
काय काय करताय? कधी लावताय ना?
आणि एक पातीला सापडलाय तिथं वरती, 2-3 वर्षापूर्वी टाकला होता, आज काढताय बाहेर. मोठा आहे पातीला थोडासा. बघू आता रुपया चढलाय घरावर. रुपया आहे काय? कुक आलेला आहे आमचा, आचार्य आलाय तिथं.
आचारी.
आचार्य आलाय.
आणि ही डाव पण आली आहे.
आचार्य कुठं होतात? हा भेटला पातीला 4 वर्षांनी आणि त्याचा झाकण पण भेटला. तर इथं इकडं राईस शिजला पण, तर इकडं अजून पातीलाच आमचा स्वच्छ होतोय मातीने.
अरे तो भात अर्धा झाला, तो पातेला कधी द्याल?
येईल आता, चाललाय बघ, चालू आहे.
काय चूल पाडायची. लोड झालाय, लोड लोड होईल ना.
आता चूल झाले बारीक आणि पातील झालाय मोठा. हा.
पातेला शिजला तो, हे भात शिजला ना.
जरासं पाणी घे रुपये हांड्यातला रे, पलटी करून टाक याच्यात.
शिजायला आलेला भात.
अर्धा झालाय तो बघ, फुगला पण. पाण्यावर उकळत ठेवलेला ना आधीच.
तो आडाय.
कटलाय तो आता.
जा रे, चल बस झाला.
नाही, भात लागत होता.
बस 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 बस.
पापड कुठे आहेत? हा पापड.
मसाला पापड, मसाला पापड काय रे, सगळे मसाला पापड करून चोरून खाऊन जाते म्हणून आपण सिक्युरिटी केली त्याला, लपून ठेवले खिशात डायरेक्ट पाकिट.
मग म्हणून ठेवले तिथे, ठेवले ते लपून.
सगळ्यात लास्टला पापड. आमचा राईस तयार झाला अर्धा, आता चालू आहे चिकन. चिकनची तयारी. आमच्या आचारी जरा लेट आलेत ना, त्यामुळे जरा आता चिकन लेट चालू आहे कार्यक्रम, पण फास्ट होईल. चिकन आहे सडासड शिजतो एकदम. चिकनची तयारी चालू आहे आता.
ठेवलेला बाळा, इथं पायऱ्यान बांधून ठेवलेला.
आम्ही तेल टाकलाय, तेल उकळलं की लगेच बाकीचे मसाले आहेत तयारच.
खडा मसाला.
खडा मसाला पहिलाच खडा डायरेक्ट.
ते खडी घे दोन चार.
तो आता हा
आता पडलाय खडा मसाला मिक्स गरम मसाला
एक केस पडलाय त्याच्यात.
खडा मसाला.
कुठं आहे
एकदम जबरदस्त. हा काय पडलाय? जिरा,
खडा मसाला? खडे ते.
खडे मसाले.
त्यांना नाही
अर्धे कागद टाकतोय.
त्यांना नाही.
ही कसली पेस्ट आहे?
बापाला पण जड झालाय.
आलं लसूण पेस्ट.
आलं लसूण पेस्ट.
या हे पाणी आहे का नाही?
रुपये का आला राईस झाला का तयार? बघ हातावर घे जरासा.
पाणी आहे. अरे अजून कच्चा आहे, पाणी जास्त
लागतंय काय?
हाय होते, झालंय तयार होत आलंय.
आलंय, पाणी झालाय.
हा?
मित्रांनो, आपले चिकन हे टाकी.
असं रे, टाक चल.
चुकून टाकलं नाही हे बाई.
चला, चिकन एकदम फटाफट होणार आहे, जबरदस्त वास लय भारी येत आता पेस्टचा.
अरे
डब्बू घ्या, डब्बू हलवायला.
झालं.
काढ.
अरे
हे अरे.
आता याच्यात कांदा टाकलेला आहे, मस्त की कांदा फ्राय होतो एकदम. कांदा जरा लाल झाला की लगेच पुढची प्रक्रिया सुरू. राईस झाला, राईस शिजला.
राईस दाखव, राईस.
पाणी असलं पण.
राईस.
आतमध्ये सांगितलं जा. ओढ आहे. सगळं टाक. आणि पाणी काढायचं.
राईस पण झाला तिकडे, राईस पण तयार झाला.
राईस नाही, पाणी आहे भातातले.
राईस हे कमी कर जरा खाली.
खाली ना तर जरा द्यायला लागेल उपली.
हे बदक बदक, हे इकडे बदक.
Pepper rice.
पापड तळतोय रुपया लिज्जत झपाझप.
मीठ टाकायचं.
झाला काय चिकन शिजला काय?
नाही अजून शिजतोय.
शिजलाय, उकळे आले एकदम मस्त की जबरदस्त.
तिकट मीठ कमी.
स्पीड बरोबर आहे काय? स्पीड बरोबर आहे ना?
बरोबर आहे, बरोबर आहे स्पीड. आणि आजची तर कुक बघा मोरेत.
टाक मला हे बघ तुला हाय टाकलं. ए, मला माहिती आहे ना कोणी दाखवला, मला सांगतोय. केक पण कापून आलाय तो.
त्याला टाक मीठ, टाक तिथं ताटात. चिकन सुका चिकन वाला चिकन शिजला काय?
हा टाक, हा टाक त्यावर पाणी
शिजलं पण नसेल.
आणखीनच किती वाजले?
पण ते जेवणार होते ना रे म्हणून.
किती येणार नाही वाजले किती रे?
ही डाव मध्ये घे जरा पाणी.
रोहन येऊ दे पाणी.
जास्त नको ना.
तू तर घाबरला, बाय झाला म्हणते.
नाण्याची तर चिकन एवढा भारी झालेला, शेवटला भेटलाच नाही तो. मी पहिल्या लाईनी.
चला भात चिकन बिकन शिजलाय, सगळे पत्रावळ्या घेऊन बसलेत. काय खाणार, सुका वाला?
सुकावाला दोन्ही.
दोन्ही काय पण द्या.
काय पण द्या.
पहिलीच पंगत बसले मोठे पोरांची, बारके राहिलेच लास्टला.
पहिले कष्ट करणार आहे, नंतर भांडी घासणार आहे.
पहिले कष्ट करणार आहे, बाकीचे नंतर.
नको थोड्या
रोहन काय आणलंय? कोथिंबीर दे इकडे जराशी.
मग इथं बस खाली, खाली बस, बस खाली, खाली बस ना असा.
बस मला नको मीठ बीट. भात आलाय, पापड.
काय देऊ का थोडासा रिटर्न?
सुखाच आहे.
रसाला तो राहील आता.
चला, चिकन राईस आजची आपली पार्टीची पूर्णपणे डिश तयार झालेली आहे आणि बनवले राकेशजी, राकेश गरटकर. आमची पंगत उठली. रुपया काय ऐका ना आज हा रुपया फर्स्ट सेकंड थर्ड तिन्ही पण हे मारलं आज.
नाही, मी आपला हळूहळू खातोय. नाही, हळूहळू जेवतोय.
चांगलं आहे, चांगलं आहे. टाक चौथा वाट टाक. ए वाट टाक रे मेंढ्या,
गणू वाडा आल्यावर भूक वाढली रुपये.
ए, ए, गप.
टाक.
यायला झालं ते. त्याला वाढ.
हा, सगळ्यात शेवटला आमचा राहणारा माणूस रोहन, कारण वाढण्यासाठी पण तोच असतो. लास्टला राहतो, कधी कधी भात कमी पडतो. यावेळी आहे भरपूर भाताचा पातेलाच लय मोठा केला होता आम्ही, त्यामुळे प्रॉपर सगळे झाले प्रॉपर. नंदू एक आलाय बरोबर टायमात परफेक्ट. जेवण झालंय. आजचे जेवण बनवणारा सोबत आम्हाला आशिष पांडेचे हे होते सहकार्य. आशिष पांडेने आम्हाला सांगितले मसाले कसे टाकायचे, काय करायचे. हा सांग की आता यांना पण जेवण बनवायचं आहे. आवडलं असेल जेवण तर नक्की सांगा आशिष पांडेच्या नाव. तर आजचं चुलीवरचं चिकन भात खाऊन झालाय बनवून पण. चूल आता इथे विझल्या बघू शकता. रुपया आमचा कधी तर बसला होता, आत्ता उठलाय. दोन पंगत झाले, तिसऱ्या पंक्तीला रुपया उठलाय.
जवळजवळ 1 किलो मटण झालं असं.
5 किलो चिकन आणि किती किलो राईस आता? 4 kilo rice. जेवण एकदम मस्त झालंय, परफेक्ट कडक. कसं होतं रे जेवण?
एक नंबर.
एक नंबर झालं ते जेवण. मयूरला पण आपण विचार. मयूर इकडे जेवण कसं झालं होता? चिकन बनवलं आजचा.
फक्त जरा जेवणाआधी काहीतरी सोय असती तर चांगलं वाटलं असतं.
एक नंबर कडक.
फक्त
जेवणाआधी सोय म्हणजे नक्की काय पाहिजे होती सोय?
म्हणजे असतात असे वेगवेगळे आयटम, वेगवेगळे सरबत, सिरप मध्ये असे
मसाला पापड किंवा काय असं? अच्छा, सिरप मध्ये थंडा,
मोजिटो मोजिटो मोजिटो.
रंगीत मध्ये असतात काही काही.
जसे 31ला आपण बनवतो स्प्राईट टाकून ते.
जास्त आवडलं म्हणून तुम्ही बसलात.
रुपये काय झालं आता नक्की जेवणाचा बाजार?
रुपेश गरटकर यांना विचारा.
चिकन कुठला आवडला तुला?
तुम्हाला आवडलं नव्हतं
सुकावाला काय आवडला होता?
मला सगळं आवडलं.
सगळं म्हणजे
पण आज वेळ काय एवढा गेला तुम्हाला? म्हणजे जेवण नीट झालं नव्हतं, जास्ती आवडलं.
हा गणू आहे ना, गणू, त्याला किती वेळ सांगितलं मला रस्ता, त्याच्यामुळे मला उशीर झालेला आहे. बाकी काय नाही.
गणू म्हणजे
गणू म्हणजे तूच. हा, ची मेन जी पार्टी होती कशाबद्दल होती माहिती आहे का? आपल्याला जर मुंबईला आपण बक्षीस जाऊन घेऊन आलो ना, त्याबद्दल अध्यक्षांनी आपल्याला पार्टी दिली होती खास पोरांसाठी, अध्यक्ष यांनी.
अध्यक्ष विशाल सावंत. हा.
कारण काय तुला वाटलं का आम्ही तुझ्या
आजचा चिकन रस्सा भात खाल्लात, कसा होता?
जबरदस्त, एक नंबर.
एका एकाने सांगा, एकाने.
कडक कडक
तुला कसा वाटला?
एक नंबर टॉप.
हा, तू रे?
कडक.
कडक बरं.
आमची पोरं सगळ्यात चांगलं जेवण बनवतात.
हा, तू रे?
कडक कडक.
काय कडक?
काय कडक? चिकन.
जेवण चिकन तंदुरी.
काय होतं जेवण?